नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पासाठी मोदकची वस्त्रमाळ, ती कशी बनवायची आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला मोजकंच साहित्य लागणार आहे. एक सीझर लागणार आहे. इथे आपण एक वहीचा कागद घेतलेला आहे. पाच रुपयाचा कॉइन लागेल आपल्याला, फेविकॉल लागेल, स्टेपलर लागेल आणि कापूसच्या अशा वाती लागतील. आता आपण असं एक जाड असं कागद घ्यायचा आहे आणि त्याला असं इथे गोल करायचं आहे. पाच रुपयाचं कॉइन घ्यायचं आणि त्याच्याने असं गोल करून घ्यायचं आणि आपण असे सगळे अकरा असे गोल करून घेणार आहोत आणि आपण ते कट करून घेऊया सगळे. अशा पद्धतीने आपण हे गोलाकार कट करून घेऊया. असे आपल्याला अकरा मोदक बनवायचे आहेत. मोदकाची वस्त्रमाळ बघतोय आपण, खूप छान होते ही. गणपतीला तुम्ही हार म्हणून पण एक दिवस याला पूर्ण फेविकॉल लावून घेऊ असं. आणि याला आपण अशा ह्या वाती, सूर्य आपण लहानपणी शाळेमध्ये बनवायचं तसं याला आपण सूर्याप्रमाणे असं हे चिकटवून घेऊयात. पूर्ण अकरा लावायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अकरा एकवीस जसं पाहिजे तसं लावू शकता. जवळजवळ थोडंसं लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याला फक्त चिटकवून द्यायचं आहे, हे जास्त अंतर नाही ठेवायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अकरा बारा असं लावू शकता. पुढचं टोक आणि शेवटचं टोक असं निमुळतं करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे पूर्ण आपण सूर्याच्या आकाराप्रमाणे असं सर्व लावून घेऊया. इथे मी विकतच्या वाती लावलेल्या आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घरी बनवून त्याही लावू शकता. अशा पद्धतीने एकदम जवळजवळ आपण सर्व वाती लावून घेऊया आणि आपण असं छान प्रेस करून घेऊया, जेणेकरून ते परत सुटणार नाही, पॅक बसेल असं.
स्टार्ट.
आता आपण पुरणपोळी करताना जसं सारण भरतो मध्ये तसं मोदका मोदकासाठी पण आपण असं सारण भरून घेऊया. असं मध्ये टाकायचं आणि असं याला असं वरती निमुळतं करायचं अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने आपण हे जसं आपण मोदकामध्ये सारण भरून घेतो असंच आपण ह्याच्यामध्ये पण कापसाचं असं सारण भरून घेतो तसं बनवायचं. आणि याला असं एक मोदकाचा शेप देऊन घ्यायचा आणि इथे आपण हे मध्यभागी ठेवायचं असं आणि साईडने ह्या वाती अशा वरती घ्यायच्या. मोदकाच्या शेपमध्ये त्याला सर्व असं जोडून घ्यायचं, जवळजवळच ठेवायचं.
हे बघा, हे असं पूर्ण असं जोडून घ्यायचं. ह्याला असं छान मोदकाचा आकार आला आहे, बघू शकता तुम्ही. पांढरा शुभ्र आपला मोदक तयार आहे इथे. असं याला प्रेस करून घ्यायचं पूर्ण. हे बघा किती छान दिसत आहे. इथे वरती खूप जास्त कापूस आलेला आहे, आपण तो कट करून घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढंच ठेवायचं. वरची साईड मी कट करून घेऊ. वरचा भाग आपण एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेऊया आणि असं याला वरती असं एक टोप करून घेऊया. हे बघा किती छान झालं आहे. इथे आपण मोदकाला असं अष्टगंध लावून घेऊया, जेणेकरून ते दिसायला छान दिसतं. असं आपण अष्टगंध लावून घेऊया त्याला, छान दिसतं एकदम. थोडं पाठीमागच्या साईडने असं थोडंसं फेविकॉल लावून घ्यायचंय आणि हे असं सेंटरला इथे लावून घ्यायचंय. खूप छान होते ही अकरा मोदकांची कंठी माळ. ह्या वर्षी गणपती बाप्पाला नक्की ट्राय करा, गणपती बाप्पा तुमचा खुश होईल. त्याने आपण सम अंतरावरती फेविकॉल लावून घेऊया आणि हे असे मोदक आपले लावून घेऊया छानपैकी. खूप सोपी आहे, अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. नक्की ट्राय करा. थोडंसं दोन्ही याच्यामध्ये गॅप ठेवायचा आहे, म्हणजे ते दिसायला छान दिसेल. आणि सम अंतरावरती लावायचं, म्हणजे ते खालीवर दिसणार नाही. हे बघा आपली कापसाची मोदकाची वस्त्रमाळ किती छान बनवून झालेली आहे, किती छान व्हिडिओमध्ये दिसत आहे. खूप छान होते ही, नक्की ट्राय करा. गणपती बाप्पा तुम्हाला खूप छान आशीर्वाद देतील. आपण आज मोदक सिरीजमध्ये मोदकाची वस्त्रमाळ बघितली आहे. आज आपण मोदकची रेसिपी नाही बघितली, मोदकाची वस्त्रमाळ बघितलेली आहे. किती छान दिसत आहे व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही. खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला आजची मोदक वस्त्रमाळ? अकरा कंठ्यांची मोदक वस्त्रमाळ आहे ही. नक्की ट्राय करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही छान आयडिया सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. नक्की ट्राय करा ही मोदकांची कंठीमाळ आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. गणपती बाप्पा मोरया.